गणपती बाप्पा मोरया. माघी गणेशोत्सव का साजरा केला जातो? भाग सहा. विशाल पक्षी राजाचे रूप धारण करून मोटकट विनायकने अंबकासुराचा वध केला आणि त्याचे मस्तक उडवले. त्याचे मस्तक उडून त्याच्याच घरात जाऊन पडले. ते मस्तक एका दासीने पाहिले. ती धावत पळत अंबकासुराच्या मातेकडे गेली. त्यावेळी अंबकासुराची माता झोपलेली होती. त्या दासीने तिला झोपेतून उठवले आणि सांगितले की तुझ्या पुत्राचे कापलेले मस्तक भवनात येऊन पडले आहे. हे ऐकताच अंबकासुराची माता धावत पळतच तेथे गेली. ती मोठमोठ्याने रडू लागली. तिने ते मस्तक आपल्या मांडीवर घेतले आणि विलाप करू लागली, शोक करू लागली. देवीही माझ्या पुत्राला घाबरतात, त्याचे नाव ऐकले की थरथर कापतात. अशा माझ्या महाशक्तिशाली पुत्राला कोणी मारले, कोणी मारले? दासीने तिचे सांत्वन केले. तिला समजवण्याचा बराच प्रयत्न केला, पण तिचा विलाप काही थांबेना, तिचे रडू थांबेना. शेवटी दासी म्हणाली, तू तुझा शोक आवर, जे घडायचे होते ते घडून गेले, आता रडून काहीही उपयोग नाही. याचे अंतिम संस्कार कर आणि हे कुणी केले आहे ते शोध आणि सूड घे. भ्रामरीला सुद्धा तिचे म्हणणे पटले. तेवढ्यात एक दूत आला आणि त्याने अंबकासुराला कोणी मारले हे सांगितले. तिला सर्व वृत्तांत ऐकताच अत्यंत राग आला. तिचे डोळे क्रोधाने लाल झाले. विनायकला मारण्यासाठी तिचे हात सळसळू लागले. ती तिच्या दासीला म्हणाली, सखी, माझ्या पुत्राचे डोके तेलात सुरक्षित ठेव. मी काशीला जाऊन विनायकचे डोके घेऊन येते, मगच आपण दोन्हींचे अंतिम संस्कार करू. बदला घेण्याच्या उद्देशाने ती निघाली खरी, पण मोटकटला कसे मारावे हेच तिला सुचेना. मग शेवटी तिने मोटकट विनायकच्या आईचे म्हणजेच आदितीचे रूप धारण केले. काशीनरेशच्या महालाच्या द्वाराजवळ जाऊन तिने द्वारपालामार्फत सूचना पाठवली की देवमाता आदिती आपल्या पुत्राला भेटायला आली आहे. हे ऐकताच महाराणी तिचे स्वागत करण्यासाठी धावत पळतच गेल्या. तिने मोठ्या प्रेमाने तिचे स्वागत केले, आपुलकीने विचारपूस केली. देवमाता आदिती आल्या आहेत हे ऐकताच काशी नरेशही तिथे आले आणि त्यांच्या गप्पा सुरू झाल्या. आपले दुःख लपवून ती प्रसन्न चित्ताने म्हणाली, माझा पुत्र कुठे आहे? खूप दिवस झाले त्याला पाहिले नाही. त्यावर महाराणी म्हणाली, तो खेळायला गेला आहे, मी त्याला आत्ताच बोलावून आणते. महाराणीने एका दासीला मोटकट विनायकला बोलवायला पाठविले.
अदिती रूपातील भ्रामरी म्हणाली, माझा पुत्र खूप खोडकर आहे, उपद्व्यापी आहे. तुम्हाला तो त्रास तर देत नाही ना? त्यावर काशी नरेश म्हणाले, नाही माते, त्याने आम्हाला कसलाच त्रास दिला नाही. उलट येथे राहून त्याने आमच्यावर अनेक उपकार केलेत. त्याने अनेक संकटातून आमचे रक्षण केले आहे. अनेक दैत्यांना पळवून लावले आहे. महाशक्तिशाली आणि अत्यंत क्रूर अशा अंधकासूर, तुंगासूर आणि अंबकासुराचा त्याने वध केला आहे. आपल्या मुलाचे नाव ऐकताच अदिती रूपातील भ्रामरीला खूप राग आला. तिचे डोळे क्रोधाने लाल झाले. तरी ती स्वतःवर कंट्रोल ठेवून महोत्कट विनायकचे कोट कौतुक करू लागली आणि काशी नरेशला म्हणाली, विनायकला येऊन येथे बरेच दिवस झाले आहेत. आता आम्हाला त्याच्याशिवाय करमत नाही, म्हणून मी त्याला नेण्यासाठी आले आहे. त्यावर काशी नरेश म्हणाले की काशीवर दैत्यांची सतत आक्रमणे होत आहेत, त्यामुळे युवराजांचे लग्न पुढे ढकलले होते. आता लवकरच युवराजाचे लग्न होणार आहे. लग्न कार्य पार पडले की मी स्वतः तुमच्या दोघांना आश्रमात सोडून येईल. तेवढ्यात विनायक तेथे आला. अदिती रूपातील भ्रामरीने त्याला घट्ट मिठी मारली. ती त्याचे पापे घेऊ लागली. आईचे वर्तन जरा महोत्कटला विचित्रच वाटले. तो हसत तिच्या मांडीवर गप्प बसला. त्यावर अदिती रूपातील भ्रामरी म्हणाली, माझा बाळ खेळून खेळून खूप दमला असेल, खूप भूक लागली असेल माझ्या बाळाला. धर हे मोदक खा, खास तुझ्यासाठी बनवून आणलेत. खूप भूक लागली आहे असे दाखवत विनायक ते मोदक खाऊ लागला. मोदक स्वादिष्ट होते म्हणून एक मोदक खाऊन झाल्यावर त्याने आणखी एक दुसरा मोदक घेतला. पण त्या मोदकाची टेस्ट जरा वेगळी लागली. त्याच्या लगेच लक्षात आले की हा विष मिश्रित मोदक आहे आणि ही आपली आई नाही तर एक मायावी राक्षसी आहे. मग त्याने आपले वेट वाढवायला सुरुवात केली. तिला हे वेट काही सहन होईना. ती ओरडू लागली आणि उठण्याचा प्रयत्न करू लागली. हे पाहून विनायकने तिला घट्ट मिठी मारली आणि तिला ते दाबू लागले. तशी ती तडफडू लागली, वेदनेने ओरडू लागली. हा सगळा प्रकार पाहून काशीचे महाराज आणि महाराणी उठले आणि विनायकला बोलू लागले, विनायक, तुम्ही तुमच्या आईला सोडा, त्यांना तुम्ही दाबत आहात. पण विनायक काही ऐकायला तयार नव्हते, ते फक्त हसत होते. शेवटी त्या दोघांनी अदिती रूपातील भ्रामरीला विनायकच्या मिठीतून सोडविण्याचा प्रयत्न केला, पण विनायक काही केल्या सोडायला तयार नव्हते. हळूहळू तिच्या चेहऱ्याचा रंग बदलू लागला आणि ती तिच्या मूळ रूपात आली आणि वेदनेने तडफडून तेथेच मेली. तेव्हा कुठे महोत्कट विनायकने तिला सोडले. तिचे खरे रूप पाहून महाराज आणि महाराणी हादरलेच, कारण ही तर अंबकासुराची माता भ्रामरी होती आणि येथे विनायककडून बदला घेण्यासाठी आली होती. पण महोत्कटने तिला वेळीच ओळखले आणि तिला मारले. म्हणून सर्व लोक महोत्कट विनायकच्या ज्ञानाची आणि अद्भुत सामर्थ्याची प्रशंसा करू लागले. फ्रेंड्स, आजच्या कथेत बस एवढेच. उर्वरित कथा पुढच्या भागात. धन्यवाद.